हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर टिफिन सिरीजमधली पाचवी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पाचवी रेसिपी ही आहे अतिशय सोपी आहे. म्हणजे मुगाची, आपण ह्याला मुगाचं वरण बोलू शकता किंवा आमटीसुद्धा बोलू शकता. आमच्याकडे ह्याला मुगाचं वरण बोलतात. जे बॅचलर असतील, स्टुडंट स्वतः जेवण बनवून करून खात असतील त्यांच्यासाठी सुद्धा खूप युजफुल आहे. अगदी पटकन बनते आणि खूप इझी आहे आणि एकदम मिनिमम साहित्यात बनते. तर चला आपण टिफिन सिरीजमधली पाचवी रेसिपी बघूया. इकडे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत, अख्खे मूग आहेत हे. हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस असा सुगंध दरवळेपर्यंत आणि हलकासा रंग चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचे. तर सर्वात आधी तर मूग भाजून घेऊया आणि खूप कमी साहित्यामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता हळूहळू मुगाचा कलर चेंज होतोय, छान असा सुगंध दरवळतो मूग भाजले गेले की. तर कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि खूप छान असा सुगंध येतोय. तर आता मूग भाजून झालेले आहेत आपले. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा कुकरमध्ये शिजवू शकता, पण भाजल्यामुळे ना त्याची टेस्ट खूप जास्त वाढते, खूप खरपूसपणा येतो ह्या आमटीला. तर मूग भाजल्यानंतर सर्वात आधी तर आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि मूग धुवून झाल्यानंतर कुकरमध्ये आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. तर हे धुतलेले मूग मी कुकरमध्ये घालून घेते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये पाणी घालूया. तर पाऊण ग्लास इकडे पाणी घातलेले मी कुकरमध्ये. त्याचबरोबर एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. थोडी हळद घालूया आणि मीठ घालून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. तर 4 ते 5 शिट्ट्यामध्ये ना अगदी व्यवस्थित मूग हे शिजले जातात. आणि याबरोबर एक टिपसुद्धा देते, जर तुम्ही टिफिनसाठी रेसिपी बनवत असाल आणि तुम्हाला राईससुद्धा द्यायचा असेल, त्याचबरोबर सकाळचा ब्रेकफास्ट पण बनवायचा असेल, तर तुम्ही म्हणजे मोठ्या कुकरमध्ये हे मूग लावू शकता, त्याचबरोबर भात पण लावू शकता आणि 1-2 बटाटेसुद्धा उकडून घेऊ शकता नाश्त्यासाठी, म्हणजे पराठे वगैरे बनवण्यासाठी. तर इथे आता कुकर थंड झाल्यानंतर मी ओपन केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपले मूग एकदम मस्त असे शिजलेले आहेत. तुम्हाला हवे असेल तर थोडेसे मॅश करून घेऊ शकता हे मूग, पण मी मॅश नाही करणार आहे, तसेच ठेवणार आहे. इकडे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरचीचे तुकडे करून घालते खलबत्त्यामध्ये, हे ठेचून घेणार आहे मी. तर 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरचीचं प्रमाण. मी इकडे तिखट मिरच्या घेतलेल्या, तुम्हाला हवं असेल तर लाईट कलरच्या सुद्धा घेऊ शकता. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही मसाले ह्यात यूज करणार नाही आहोत. तर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर मी छान असे हे खलबत्त्यात ठेचून घेतले मिरच्या आणि लसूण, कारण ठेचून टाकलं ना त्याचा म्हणजे सुगंध आणि टेस्ट कशी आणखीन जास्त छान लागते.
तर आता हे भरपूर असे घट्ट आहेत मूग, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यांची कन्सिस्टन्सी आहे ना ॲडजस्ट करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे फोडणी देताना कसं आपल्याला इझी पडेल. मॅश नाही करते मी, फक्त मिक्स करते. मॅशसुद्धा करू शकता तुम्ही हवं असेल तर. आता फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी केली आहे. तुम्हाला हवं असेल तर मोहरीचीसुद्धा करू शकता तुम्ही, पण जिरे किंवा मोहरी एकाचीच कोणती तरी फोडणी करा, त्याने टेस्ट छान येते. आणि याच्यामध्ये जे ठेचून घेतलेलं आहे लसूण आणि मिरचीचं वाटण आहे ते टाकलेलं आहे मी, त्याचबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे फोडणीमध्ये. ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला 1-2 मिनटं व्यवस्थित, थोडासा रंग चेंज होईपर्यंत लसूणचा, आणि मिरचीसुद्धा परतली गेली पाहिजे ना, आपण कच्चंच ठेचून घेतलेलं. तर मिरची आणि लसूण छान परतून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करते याच्यामध्ये. तर कोथिंबीर ना भरपूर ॲड करणार आहे मी, कारण ह्या आमटीमध्ये ना खरं तर आमच्याकडे ह्याला वरण बोलतात, पण तुम्ही आमटीसुद्धा बोलू शकता. आमटीमध्ये कोथिंबीर ना खूप छान लागते, कोथिंबीरची टेस्ट, त्यामुळे मी फोडणीत आणि वरतूनसुद्धा घालणार आहे कोथिंबीर. तर मस्त आपलं सर्व परतून झालं आहे. आता त्याच्यामध्ये मूग घालून घेतलेत आणि एकदा मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर कुकरमध्ये थोडंसं हिसळून आणखी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तसं पण पाण्याचं प्रमाण तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यावर डिपेंड आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मीठ तर आपण शिजतानाच घातलेलं, त्यामुळे पुन्हा मीठ घालण्याची आवश्यकता नाही. तर छान 1 ते 1.5 मिनटं उकळी काढून घेतली आहे आणि 2 ते 3 मिनटं फक्त आपण हिला बारीक गॅसवर करून शिजवून घेणार आहोत. आणि रेडी आहे आपली Mugachi Aamati. तुम्ही बघू शकता किती मस्त झाली आहे बघा, मस्त अशी घट्ट झाली आहे छान, आणि किती झटपट होते आणि किती कमी साहित्यात. एकदा तर नक्कीच करून बघा तुम्ही. तर आता गॅस बंद करून घेते मी आणि पुन्हा एकदा याच्यात कोथिंबीर घालून घेते आणि रेडी आहे आपली Mugachi Aamati. मस्त अशी टेम्पटिंग दिसते एकदम, बघू शकता तुम्ही. तर छान अशी आमटी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
तर आपलं मस्त असं मुगाचं वरण बनवून रेडी झालेलं आहे. याला तुम्ही आमटीसुद्धा बोलू शकता. अतिशय easy receipe आहे आणि टेस्टीसुद्धा लागते. तुम्ही बघू शकता किती छान असे टेक्स्चर आलेलं आहे आणि किती छान दिसते हे वरण. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.